लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील जेल रोड येथील भीमनगर परिसरातील ब्रह्मगिरी सोसायटीमधील घर भाडेतत्वावर दिलेलं असताना ते रिकामं करण्यास सांगितल्याचा राग मनात धरून घरमालकावर कोयत्याने वार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ब्रह्मगिरी सोसायटी येथील धीरज अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या किरण उत्तम पठारे याने बाळा जाधव यांची खोली सोनू बेत याला भाडेतत्वावर दिली होती. जाधवने सोनूला घर खाली करून देण्यास सांगितले. किरण हा रात्री अकरा वाजता जेवण करून घराबाहेर पडला. त्याला सोनू भेटल्यानं त्याने पुन्हा घर खाली करून देण्याबाबत सांगितलं. त्याचा राग आल्यानं संशयित सोनू याने किरण पठारे याला शिवीगाळ करत मारहाण केली. किरण हा याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेला. काही वेळातच सोनू बेत हातात कोयता घेऊन पुन्हा तिथे आला आणि किरण सापडला नाही म्हणून त्याचे वयोवृद्ध वडील उत्तम यशवंत पठारे यांच्या गालावर, मानेवर आणि हातावर कोयत्यानं वार करून त्यांना जखमी केलेला आहे. उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.